जन्म मृत्यू नोंदीसाठी विलंब झाला तर आता न्यायालयाची पायरी चढण्याची गरज नाही. एकवीस दिवसात अर्ज केल्यास महापालिका आणि ग्रामपंचायत आणि नगरपालिकेतून दाखला मिळणार आहे. एक वर्षापर्यंत जिल्हा निबंधक तथा जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांकडून आणि एक वर्षानंतर तहसीलदारांकडून दाखला घ्यावा लागणार आहे. जन्म दाखल्यांपेक्षा मृत्यू दाखला देताना यंत्रणेकडून कागदपत्रांची काटेकोर पडताळणी केली जाते, जेणेकरून दाखल्याचा पुढे गैरवापर होऊ नये, हा त्यामागचा हेतू. शाळेतील प्रवेशाबरोबरच अन्य विविध कामांसाठी जन्माचा दाखला देणं जरुरी आहे. मृत्यूचा दाखला सुद्धा तेवढाच महत्त्वाचा. शहरी भागातील रुग्णालयात बाळाचा जन्म झाला किंवा एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला तर रुग्णालयाच्या माध्यमातून संबंधित यंत्रणेकडे जन्म आणि मृत्यू दाखल्यासाठी अर्ज केले जातात. पण घरी जन्म किंवा मृत्यू झालेल्यांच्या वारसांनी स्वतःहून स्थानिक स्वराज्य संस्थेकडे एकवीस दिवसात नोंदणी करणं आवश्यक आहे. याशिवाय भारतातील अनेक जण परदेशात राहण्यासाठी आहेत, त्यांना भविष्यात आपण भारतात आल्यावर आपल्या बाळाचा जन्म दाखला लागतो, त्यासाठी त्यांना बाळाचा जन्म झाल्यानंतर साठ दिवसात संबंधित स्थानिक स्वराज्य संस्थेकडे अर्ज करून दाखला मिळवता येतो.
सोलापुरातील तथाकथित नामांकित उच्च महाविद्यालयास सोलापूर विद्यापीठाकडून शिक्षक मान्यता नाही, तरीही राजरोसपणे नियम डावलून महाविद्यालय सुरू. पहा सविस्तर वृत्तांत लवकरच आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर.